Kolhapur जिल्ह्यातील 841 शेतकऱ्यांनी 841 एकर क्षेत्रावर रेशीम लागवड केली आहे. गेल्या काही वर्षात जिल्ह्यात रेशीम लागवडीचं क्षेत्र वाढतंय. रेशीम शेतीतून एका शेतकऱ्याला प्रति एकर सुमारे 2.5 ते 3 लाख रुपयांचा नफा मिळतो. त्यासाठी महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेतून आणि सिल्क समग्र योजनेतून शेतकऱ्यांना अनुदान मिळतं. त्यामुळे शेतकऱ्यांनी जाणीवपूर्वक रेशीम शेतीकडे वळण्याची गरज आहे.
अनेक शेतकरी शेती परवडत नाही असं म्हणतात, पण त्याचवेळी Kolhapur जिल्ह्यात रेशीम शेती झपाट्यानं वाढतीये. सध्या Kolhapur जिल्ह्यात 841 शेतकऱ्यांनी 841 एकर क्षेत्रावर रेशीम लागवड केली आहे. गेल्या काही वर्षात रेशीम म्हणजेच तुती लागवडीत Kolhapur आत वाढ होतीये. सध्या करवीर, चंदगड आणि गडहिंग्लज तालुक्यात अनेक शेतकरी रेशीम उद्योगाकडे वळले आहेत. पारंपरिक शेतीला फाटा देत रेशीम शेतीतून शेतकऱ्यांना चांगलं उत्पन्न मिळतंय. करवीर तालुक्यातील बेले गावात सध्या 32 शेतकऱ्यांनी रेशीम शेती केली आहे. त्यातून एका शेतकऱ्याला वर्षाकाठी 3,50,000 रुपयांचा निव्वळ नफा मिळतोय. त्यामुळं बेले गाव हे रेशीम गाव म्हणून उदयास येत आहे. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेतून प्रति एकरी 4,32,240 रुपयांचं रेशीम शेतीसाठी अनुदान मिळतं. त्याचा 3 वर्षाचा कालावधी असतो. तर सिल्क समग्र योजनेतून शेतकऱ्याला 3,75,000 रुपयाचं अनुदान मिळू शकतं. मात्र या दोन्हीपैकी एकाच योजनेतून शेतकऱ्यांना अनुदानाचा लाभ घेता येतो. तयार झालेल्या रेशीमची परदेशात निर्यात होते. त्यातून देशाला परकीय चलन मोठ्या प्रमाणात मिळतं. त्यामुळं शासनानंही रेशीम शेतीला चालना दिली आहे.
Kolhapur जिल्ह्यात 841 शेतकऱ्यांनी 800 एकर क्षेत्रावर तुती लागवड केलेली आहे. यातून शेतकऱ्यांना निश्चितच उत्पन्न मिळत आहे, शेतकऱ्यांना त्याचा फायदा होत आहे. या योजने रेशीम उद्योगामध्ये महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना प्रति एकरी 4,32,240 रुपये व सिल्क समग्र योजनेअंतर्गत 3,75,000 रुपये प्रति एकरी अनुदान मिळते. शेतकरी या व्यवसायाकडे मोठ्या प्रमाणात वळत आहेत. निश्चित शेतकऱ्यांना याचा प्रचंड फायदा होत आहे.
बेले इथले शेतकरी तानाजी पाटील यांनीही रेशीम शेतीचं समर्थन करून या व्यवसायातून कोणाचंही नुकसान होत नाही असं नमूद केलंय. फारशा मनुष्यबळाची गरज नसलेल्या रेशीम व्यवसायासोबत 11 कलमी योजनेचा शेतकऱ्यांना लाभ घेता येतो असं त्यांनी सांगितलं.
मी रेशीम शेतकरी लाभार्थी आहे. रेशीम लाभार्थी करत असताना आपल्याला वार्षिक उत्पन्न वर्षाला खर्च वजा जाऊन 3.5 लाख रुपये मिळण्याचीही मी गॅरंटी देत आहे. आणि आम्ही सांगतोय त्या पद्धतीने रेशीम शेती केली आणि जर त्यांचा तोटा झाला तर नुकसान देण्याची सुद्धा जबाबदारी मी स्वीकारत आहे.
आणि शासनाकडून आपल्याला 3 वर्षासाठी 4,32,940 रुपये 3 वर्षे कालावधीसाठी अनुदान आहे. विशेषतः म्हणजे आपल्याला शासनाला परदेशी चलन निर्माण झाल्यामुळे आपल्याला 3 वर्षासाठी शासन हे अनुदान देते आणि आपल्या मालाचा आपण मालाचा हमीभाव आपण ठरवू शकतोय. आपल्या शेतीच्या बांधावर की रेशीम शेतीच्या कोषचा किती किलो प्रमाण होतोय, ह्याप्रमाणे सगळ्या Kolhapur जिल्ह्यातील शेतकरी रेशीम शेतकरी व्हावा अशी आमची बेले गावच्या वतीने विनंती करतो.
पारंपरिक ऊस शेतीला फाटा देऊन शेतकऱ्यांनी नवे मार्ग शोधणं गरजेचं आहे. त्यासाठी रेशीम शेती हा उत्तम पर्याय आहे. रेशीम शेतीच्या माहितीसाठी जिल्हा रेशीम कार्यालयाशी शेतकऱ्यांनी संपर्क साधला तर नक्कीच शेती फायदेशीर ठरण्याचे नवे मार्ग दिसून येतील.